नमस्कार, मी सेजल आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. एका संस्थेतून जर चोवीस मुलं गायब होत असतील आणि ते सापडत नसतील तर ही चिंतेची बाब आहे. ही सगळी मुलं अनाथ आहेत तर ही गेली कुठं? कुणी जर याची दखल घेत नसेल तर ही भयानक घटना आहे, असं म्हणत राष्ट्रवादीचे नेते युगेंद्र पवार यांनी चिंता व्यक्त केली आहे. पूर्वी मिशन हायस्कूल ही बारामतीतली एक नंबर शाळा होती. आज जर ही शाळेची पद्धती अशी झाली असेल तर ही गंभीर बाब आहे. याच्या खोलात आम्ही जाणार, असं युगेंद्र पवार यांनी पत्रकार परिषदेत म्हटलंय. बारामतीतील मिशन हायस्कूलमधील चोवीस विद्यार्थी बेपत्ता असल्याचा आरोप या हायस्कूलवर करण्यात आला होता आणि यानंतर याबाबत युगेंद्र पवार यांनी प्रतिक्रिया दिली आहे. बारामतीमध्ये झालेल्या एका पत्रकार परिषदेमध्ये पवार बोलत होते.
बॉईज बॉईज आपल्या ख्रिश्चन बॉईज होममध्ये जे आता मुलं गायब झालते, आता म्हणजे जे पोरगं पडलं होतं कॅनलमध्ये पडून, तर आता त्यांचं काय झालं आहे की त्या समाजाने आता त्यांनी ठरवलं की बंद करायचं बॉईज होम. आता दीडशे वर्षाची परंपरा आहे त्या बॉईज होमची, त्यातनं अनाथ मुलं भरपूर आता इंजिनियर डॉक्टर झाले आणि अशा घटना होत असताना ते जे अधीक्षक आहेत मग त्यांची ती जबाबदारी मुलं पळून जात असेल तर आत्तापर्यंत एकोणीस घटनात ते त्यांनी एफ आय आर दिली नाही आहे, फक्त याच घटनेत त्यांनी एफ आय आर दिली.
हो. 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 हो.
तर या घटनेकडे आपण कसं पाहता? म्हणजे
नाही, काय आहे, एकतर भयानक घटना आहे. बारामतीत असं काहीतरी होईल असं मला कधीच वाटलं नव्हतं. थोडं पोलिसांनी त्याच्या खोलात गेलं पाहिजे. आज मी डी वाय एस पींची वेळ घेतलेली, पण ते बारामतीत नाही आहे, बहुतेक पुण्याला आहेत ना, बाहेर रजेवर आहेत, त्याच्यामुळं ते मला तिथं जाता आलं नाही.
बाहेर रजेवर.
पण काहीतरी ते मला वेगळं विचित्र वाटतं की एकाच शाळेतून चोवीस मुलं, एकोणीस नाही, चोवीस चोवीस मुलं जर, आणि मुली पण आहेत बहुतेक, का फक्त मुलं आहेत?
मुलं मुलं आहेत मुलं आहेत फक्त.
मुलं
जर चोवीस मुलं गायब होत असतील आणि जर ते सापडत नसतील आणि अचानक तीन चार मुलं तिथं कनॉलमध्ये जर तिथं त्यांचं बॉडी जर तिथं येत असेल तर मग शाळा बंद करणं हा पर्याय नाहीये.
मृत्यू.
ते मुलं गेली कुठं? आणि हे सगळी अनाथ मुलं आहेत, त्यांना कोण तिथं आई वडील नाहीये, नातेवाईक नाहीये, लहान लहान मुलं ते जर गायब होत असतील, पोलीस जर त्याची दखल घेत नसेल तरी भयानक घटना आहे. आम्ही तिथं परत जेव्हा पोलीस इथं येतील, आता रजेवर आहेत डी वाय एस पी, पण जेव्हा ते येतील आम्ही तिथं जाऊ आणि त्यांना विनंती करू की त्यांनी त्याची चौकशी केलीच पाहिजे. कारण एका शाळेतून जर चोवीस मुलं गायब होत असतील तर मग काहीतरी तिथं गडबड असू शकतं असं मला तरी वाटतं. पुढच्या आठवड्यात किंवा जेव्हा केव्हा ते येतील आम्ही सगळे तिथं जाणार आहे आणि त्यांना सांगणार आहे की त्यांनी चौकशी केली पाहिजे. आणि मला आठवतंय की पूर्वी ते मिशन हायस्कूल बारामतीतली एक नंबर शाळा होती पूर्वीच्या काळामध्ये. तुम्ही पण तिथं शिकलाय का?
बहुतेक म्हणजे भरपूर आपले बारामतीचे जे आज नेते मंडळी आहेत किंवा भरपूर दिग्गज लोक त्या शाळेत शिकलेत आणि आज त्या शाळेची जर परिस्थिती अशी झाली असेल तर वाईट पण वाटतं, विषय गंभीर पण आहे आणि त्याच्या खोलात गेलं पाहिजे आणि आम्ही जाणार.
पोलिसाचं म्हणणं आहे की एकोणीस मुलं गावल्यात.
नाही, जर पोलीस ते म्हणत असतील, हे माझ्याही कानावर आले, तर मग ती मुलं तुम्ही दाखवा आम्हाला. पण दाखवायला तयार नाहीये. जर ते सापडलेत तर ती मुलं कुठे आहेत ते त्यांनी दाखवावी.
अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.